हॅलो फ्रेंड्स, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत करते. चला तर मग आजच्या ब्लॉगची आपण सुरुवात करूया. सर्वांना good morning. आता उठले आम्ही, आता आंघोळ वगैरे करून आले मी. आता घरं वगैरे झाडू मारते, पोछा वगैरे करते, कपडे धुते, मग नाश्ता करते. दीदी झोपलेली आहे आता, हे बघा दीदी झोपली, ती अजून उठलेली नाही आहे. म्हटलं पहिले ब्लॉग शूट करून घेऊ, नंतर मग केला जातं हळूहळू कामं. आता नाश्ता बनवते, पहिले कामं करते सर्वे, मग नाश्ता बनवते. चला थोड्या वेळात भेटते मी तुम्हाला. आज काय नाश्ता बनवते ते पण दाखवते मी तुम्हाला की आज आज मी पोहे बनवणार आहे. मी पोहे कशा प्रकारे बनवते हे पण दाखवते तुम्हाला ब्लॉगमध्ये, की मी पोहे तुम्ही कशा प्रकारे करता, मी कशा प्रकारे करते, मी दाखवणार आहे आज तुम्हाला पोहे कशी बनवते मी. पोहे बनवायला लागली आणि दीदी उठली. आता झोपेतून उठली बघा माऊ. हाय बोल बेटा, हाय म्हण, हाय हाय म्हण, हाय फ्रेंड्स बोल बेटा, बोल हाय फ्रेंड्स बोल, हाय फ्रेंड्स. अरे बापरे, माझी माऊ हाय म्हणते फ्रेंड्स तुम्हाला. मी आता तिला अगोदर काही खाऊ घालते. तिला आज उपमा बनवते मी. तिला ते तिला बरं बी नाही वाटत आहे, तिला थोडं ताप आलेलं आहे. आता तिला पहिले मी उपमा देते, मग पोहे कसे बनवते दाखवते तुम्हाला. पहिले मी तिला देते. चला तर भेटू थोडा वेळ. बघा कशी बोल, हॅलो मन, बाय फ्रेंड. मी बनवते तिला उपमा. हे बघा उपमा बनवते, इथं ते खेळते बघा. बाय कर, बाय. हाय दीदी, हाय. हे बघ कशी हाय करते. हाय बोल बेटा friends, hi friends, hi hi friends म्हणत होते तुम्हाला. बघा मी आता तिचं बनवते, मी तिला उपमा देते. थोडंसं तूप टाकायचं, आपलं गावरानी तूप, थोडं काजू बदामची थोडीशी पेस्ट तयार करून ठेवलेली आहे मी तिच्यासाठी, तेवढं टाकते. आणि जिरं मोहरी आणि थोडंसं मीठ ते टाकून तिला उपमा बनवून देते. तिला आवडतो तो खाते. आता दोन दिवस झाले काही खात नाही ते जास्त, तिला ताप आलेला आहे तर तोंड कडू पडलं असेल तिचं बी, म्हणून ते काही खात नाही आता जास्त. बघा मी बोलते तर कशी खेळते. माऊ माऊ हाय हाय माऊ हाय बेटा बोल माऊ हाय हाय माऊ कर कर बेटू बेटू हा पिल्लू हाय हाय खेळते. दाखवते मी तुम्हाला. आता काढून त्याच्यामध्ये वाटीमध्ये काढून मग खावाडते तिला. हे बघा असं बनवते मी तिला उपमा, असा बनवते मी तिला उपमा. आता थोडा थंड होऊ देते मग खावडते तिला. थंड खाल्ला थोडं थंड खाल्लं की मग पटापटा खाते ती. आता थोडा थंड होऊ देते मी तिला, तोपर्यंत तिला असं गाडीमध्ये खेळू देते. माऊ हाय माऊ हाय बेटा हाय कर हाय कर बेटा हाय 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 फ्रेंड माऊ. चला मी तिला खाऊ घालते, भेटते तुम्हाला थोड्या वेळामध्ये. हे बघा मी बनवते नाश्त्याला पोहे. जिरं मोहरी कढीपत्ता शेंगदाणे आणि वाटाणे टाकले त्याच्यामध्ये. तेलामध्ये मस्त फ्राय होऊ देते. आता टाकला कांदा, कांदा चांगला करपू द्यायचा, त्याला लालसर होऊ द्यायचा. हे बघा कांदा टाकल्यानंतर मी टाकेन आता टोमॅटो. हे बघा दीदी खेळते माझ्या पाठीमागे, तिला टाकून दिलं वाकरमध्ये, खेळते ती. हे बघा टाकलं मी आता टोमॅटो. आता टोमॅटो मस्त होऊ द्यायचं, टोमॅटो बी कांदा सर्व मिक्स होऊ द्यायचं. त्याच्यामध्ये बटाटा टाकला, आता थोडंसं मीठ टाकीन त्याच्यामध्ये आणि पाच एक मिनटं होऊ देईन त्याला. हे बघा हे पोहे मी भिजू घातले, त्याच्यामध्ये टाकते मीठ, मिक्स करून घेतले मस्त.
हे बघा, सगळे मिक्स करून घेतले मीठ त्याच्यामध्ये. हे बघा, आता फ्राय झालं पूर्ण मसाला, पूर्ण बटाटे वगैरे टमाटे सर्व झालं त्याच्यामधलं. आता टाकली मी थोडीशी हळद, हे पण मिक्स करून घेतली, कारण अगोदर टाकलीच ती जळते हळद, म्हणून नंतर टाकते मी हळद. आता त्याच्यात पोहे मिक्स करून घेते. हे बघा, असे वटाणे वगैरे टाकून छान लागतात पोहे, टेस्टी लागतात. हे बघा, आता त्याला मस्त मिक्स करून घ्यायचे मीठ वगैरे टाकून. हे बघा, मिक्स करून घेते मी. हे झाले माझे पोहे तयार. आवडले का सांगा नक्की कमेंट करून. पोहे मी कशी बनवते, खूप टेस्टी लागतात असे पोहे. बघा बघा, पोहे खाल्ल्यानंतर मी बनवली खिचडी दुपारच्यासाठी, कारण सकाळी पोहे खाल्ले तेवढी भूक नव्हती म्हणून खिचडीच टाकून दिली मी आता बनवायला. चला तर मग आता आम्ही दुपारी खिचडी खाऊन घेऊ, जेवण करून घेऊ. दीदीला झोपू घातलं आता मी की टाकली खिचडी. ती खिचडी झाल्यानंतर आम्ही दीड दोन वाजता जेवण करून घेऊ. चला तर मग बाय. माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.